jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा jilhyachi khabarbat या बातमीपत्रात. जामखेड तालुक्यातील वाघा या गावातील शेतकरी सुखदेव बबन बारसकर हे आपल्या पत्नीसह शेतात दिवसभर काम करून संध्याकाळी 5:30 वाजेच्या सुमारास बैलगाडी घेऊन घरी परतत असताना विद्युत पोलाचा वीज प्रवाह रस्त्यावरील पाण्यात उतरला असल्याने बैलगाडीच्या बैलांचा विजेचा शॉक बसल्याने दोन बैलांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेचे गांभीर्य ओळखून पती पत्नीने गाडीतूनच उडी मारल्याने पुढील अनर्थ टळला. या झालेल्या घटनेचा संबंधित अधिकाऱ्यांनी पंचनामा करून शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. नाशिक येथील सह्याद्री फार्म या शेतकऱ्यांनी एकत्र येत स्थापन केलेल्या कंपनीला पारनेर तालुक्यातील 150 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी शुक्रवारी भेट दिली. शेतकऱ्यांच्या या सहलीचे आयोजन अंजना सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून भाजप प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे यांनी केलं होतं. सह्याद्री फार्म ही कंपनी नाशिक जिल्ह्यातील 700 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी एकत्र येत स्थापन केली आहे. या कंपनीच्या माध्यमातून विदेशामध्ये शेतकऱ्यांचा शेतीमाल बांधावरून पाठवला जातो. या कंपनीने प्रक्रिया उद्योगही त्या ठिकाणी उभे केले आहेत. ही शेतकऱ्यांची कंपनी असून शेतकऱ्यांच्या माध्यमातून चालवली जाते. पारनेर तालुक्यातील जवळा, निघोज, आळकुंटी, सुपा, भाळवणी, पारनेर, कान्हूर पठार, वासुंदे, मांडवे खुर्द, टाकळी ढोकेश्वर व ढवळपुरी या भागातील शेतकऱ्यांनी या कंपनीला भेट देत कंपनीविषयी माहिती जाणून घेतली. पारनेर तालुक्यातील कांदे, टोमॅटो, वाटाणा, मिरची ही पिके मोठ्या प्रमाणात घेतली जातात. प्रक्रिया उद्योग पारनेर तालुक्याच्या पठार भागावर उभे राहावेत हा उद्देश समोर ठेवून विश्वास कोरडे यांनी पारनेर तालुक्यातील शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं सह्याद्री फार्म या प्रकल्पाची पाहणी दौरा आयोजित केला होता. यावेळी विश्वनाथ कोरडे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की सह्याद्री फार्म हे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांनी एकत्र येत उत्पादक कंपनी स्थापन केली. हा ॲग्रो प्रकल्प शेतकऱ्यांसाठी पंढरपूरच आहे. याच कंपनीच्या धर्तीवर पारनेर तालुक्यामध्ये यापुढील काळात प्रक्रिया उद्योग उभे करण्यात येणार आहे आणि तालुक्यातील पारनेर भूमिपुत्र नावाने शेतकऱ्यांचीच कंपनी स्थापन करणार आहोत. यामुळे या कंपनीच्या माध्यमातून आपल्या पारनेर भागातील पिकांवर आपल्याला प्रक्रिया करून जे जगाच्या बाजारपेठांमध्ये पाठवणे शक्य होईल.
शेतकऱ्याच्या आयुष्यातला तेवढाच टर्निंग पॉईंट असलेली सह्याद्री ॲग्रो कंपनी आहे. शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून हे सुद्धा प्रति पंढरपूर आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण हे सगळं बघून भारावलेलो आहोत आणि या संकल्पनेचा ही संकल्पना पारनेर तालुक्यात रुजावी आणि या मार्गाने शेतकऱ्याचा जो नेहमीचा MSPचा प्रश्न आहे, म्हणजे कमीत कमी बाजारभाव मिळण्याची जी अपेक्षा आहे ती सोडवण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण स्वतःच, शेतकरी स्वतःच आता स्वतःचा राखणदार या बाजारभावाच्या संदर्भात होण्याचा प्रयत्न करणार आहे.
ahmednagar मधून एक मोठी बातमी समोर आली. कुंडलिकराव जगताप साखर कारखान्याच्या मालमत्ता जप्तीचे आदेश देण्यात आले आहेत. ऊसाचे पैसे थकवल्यामुळे कारवाईचे आदेश देण्यात आले. शेतकऱ्यांचे गाळप ऊसाचे पैसे थकवल्यामुळे पुणे साखर आयुक्तांनी हे आदेश काढले आहेत. 31 मे 2024 रोजीचे हे आदेश आहेत. 21,03,50,000च्या वसुलीसाठी कारखान्याची जंगम आणि स्थावर मालमत्ता जप्त करून त्याची विक्री करून शेतकऱ्यांना रक्कम अदा करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे ahmednagar जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना प्राधिकृत करण्यात आले. दुचाकीवरून घरी जाणाऱ्या 27 वर्षीय युवकाला लोखंडी रॉडने मारहाण करत त्याची दुचाकी जाळून टाकल्याची घटना गुरुवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास संगमनेर शहरातील अकोले नाका परिसरात घडली. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात तिघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. अशोक कैलास लष्कर असं मारहाण झालेल्या युवकाचं नाव आहे. त्यांनी याबाबत फिर्याद दाखल केली आहे. फिर्यादीवरून राहुल सोनवणे आणि 2 अनोळखी इसम अशा तिघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर तालुक्यातील कामरगाव शिवारातील सुदर्शन स्टोन क्रेशरसाठी 18,12,454 रुपये किमतीची 99,153 युनिट वीज चोरी केल्याचा प्रकार समोर आला. या प्रकरणी स्टोन क्रेशरच्या मालकाविरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात विद्युत कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. ऋषिकेश महादेव कोटकर असं गुन्हा दाखल झालेला स्टोन क्रेशर मालकाचं नाव आहे. जिल्ह्याची खबरबात या बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अधिकारात नसताना स्वतःचे पती व इतर शिक्षकांच्या बदल्या करून वर्तणूक नियमांचा भंग केल्याप्रकरणी कोपरगावच्या प्रभारी गट शिक्षण अधिकारी यांचे निलंबन करण्याची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने करण्यात आली आहे. सदर प्रकरणी रिपाई ओबीसीचे सेलचे शहर जिल्हाध्यक्ष विजय शिरसाट यांनी शिष्टमंडळासह जिल्हाधिकारी परिषद मुख्याधिकारी कार्यालयाला भेट देऊन निवेदन दिले. यंदाच्या नीट परीक्षेत मोठा गैरप्रकार झाला आहे. ज्या राज्यांमध्ये भारतीय जनता पक्षाचे सरकार आहे तेथील विद्यार्थ्यांना ग्रेस मार्क देण्यात आले, त्यामुळे पात्र विद्यार्थ्यांवर मोठा अन्याय झाला. या मागणीचे निवेदन गुरुवारी संगमनेर उपविभागाचे उपविभागीय अधिकारी शैलेश शिंगे यांना देण्यात आले. नीट परीक्षेत झालेल्या गैरप्रकाराचा संगमनेरात युवक काँग्रेसच्या वतीने निषेध करण्यात आला. दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी युवक काँग्रेस तालुकाध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात यांनी केली आहे.
शेतकऱ्यांच्या मालाला भाव नाही, दूध दरवाढ नाही, पेपर लीक होत आहे, महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढल्या आहेत, गुन्हेगारांना बेड्या ठोकण्याऐवजी गुन्हे खाते पाठीशी घालत आहे, राज्य सरकार सर्व पातळीवर अपयशी ठरले असा आरोप करत जिल्हा काँग्रेसने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रतिकात्मक चिखलफेक आंदोलन केले. भ्रष्ट सरकार पायउतार होईपर्यंत आमचे आंदोलन चालूच ठेवू असं आंदोलनकर्त्यांनी सांगितलं. बाह्यवळण रस्त्यावर आरणगाव परिसरात आज सकाळी 8 वाजेच्या सुमारास ट्रक, कंटेनर व स्विफ्ट या 3 वाहनांचा भीषण अपघात झाला. या अपघातात 3 जण जागीच ठार झाल्याची माहिती मिळते, तर एक जण गंभीर जखमी झाला आहे. अपघाताची माहिती मिळताच आरणगाव ग्रामस्थांसह नगर तालुका पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अपघातातील मृतांची ओळख पटवण्याचे काम सुरू असून अपघातामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. यंदा जिल्ह्यात 21 जून अखेर 1,78,290 हेक्टरवरील सरासरी नियोजित क्षेत्राच्या 26.29% खरीप हंगामाचे पिकांची पेरणी पूर्ण झाली आहे. यात दक्षिण जिल्ह्यात तूर, मूग, उडीद या कडधान्य पिकांसह उत्तर जिल्ह्यासह अन्य ठिकाणी सोयाबीन पिकांची पेरणी तर कपाशीची लागवडाचा समावेश आहे. मात्र गेल्या सोमवारपासून जिल्ह्यात अपवाद वगळता अनेक ठिकाणी सोसाट्याचा वारा वाहत असून पावसाने उघडकीप दिल्याचं चित्र पाहायला मिळतं. यामुळे पेरणी झालेल्या ठिकाणी शेतकऱ्यांची धाकधूक वाढली आहे. jilhyachi khabarbat या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.